रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष गाडे आणि बापू सोनवणे यांची निवड. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष गाडे आणि बापू सोनवणे यांची निवड करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात आणि कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी गाडे आणि सोनवणे यांना निवडीचं पत्र दिले. सांगलीतील गेस्ट हाऊस येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष उर्फ मनोज गाडे आणि बापू सोनवणे निवड करण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे सचिव जगन्नाथ ठोकळे, सांगली जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, भास्कर जगताप, अरविंद कांबळे, नंदकुमार कांबळे, स्वप्नील पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते.